नमस्कार मंडळी, Marathi Chavमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण कारळाच्या चटणीची रेसिपी बघणार आहोत. काही ठिकाणी याला कारळं म्हटलं जातं तर काही ठिकाणी खुरचणी म्हटलं जातं. नाव काही असू द्या, पण चटणी इतकी पौष्टिक आणि बहुगुणी आहे. तर रेसिपी करता करताच आपण या चटणीचे अनेक शरीराला असलेले फायदे जाणून घेणार आहोत. तर वेळ वाया न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथे मी 100 ग्रॅम कारळं घेतलेलं आहे, म्हणजेच खुरचणी घेतलेली आहे. आता हे कारळं आपल्या सूर्यफुलाच्या बिया असतात ना, अगदी दिसायला तसं असतं पण आकाराने अगदी लहान असतात. आणि चटणी आपण ज्याही करतो त्या सगळ्या तेलबियांच्या करतो, तर तशाचप्रमाणे खुरचणी ही देखील एक तेलबी असते आणि त्याचे चटणीचे एक ना अनेक फायदे आहेत. तर सगळ्यात अगोदर आता आपण खुरचणी ही भाजायला घेऊयात. तर अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवून मंद गॅसवर 4 ते 5 मिनिटात खुरचणी छान अशी भाजली जाते, खूप वेळ लागत नाही. आणि आपण तीळ भाजताना जसा सुगंध दरवळतो ना, तसाच सुगंध हे कारळं किंवा खुरचणी भाजताना येतो. आणि त्याचबरोबर याची अगदी 4 ते 5 मिनिटात तरी भाजलीच जाते, पण जशी तीळ भाजताना तडतडते तसंच हे देखील छान तडतडतात. आणि गॅसची फ्लेम आपल्याला चुकूनही मोठी करायची नाही आहे, नाहीतर मग ते लगेच करपतात देखील. म्हणून अगदी कमी आचेवर 4 ते 5 मिनिटात व्यवस्थित हे भाजून होतात. तर आता आपण थोडंसं याचे फायदे जाणून घेऊयात. कारळांमध्ये भरपूर प्रमाणात ओमेगा-3 असतं, यामुळे शरीराची इम्युनिटी खूप जास्त प्रमाणात वाढते. त्याचप्रमाणे आपल्या हार्टच्या हेल्थसाठी देखील कारळं खूप जास्त महत्त्वाचं असतं. यात भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम आहे, झिंक आहे, त्यामुळे देखील ते शरीराला खूप जास्त फायद्याचं आहे. आणि बोलता बोलता आपले कारळ इथे भाजून झालेले आहेत आणि ते थंड करायला मी काढून घेतलेले आहे. तर आता कारळ छान थंड झाले ना की लगेच आपण त्याला मिक्सरमधून काढायला घेऊयात. तर सुरुवातीला आपण कारळ असेच मिक्सरमधून काढून घेऊयात. आणि तुम्ही मिक्सरऐवजी खलबत्त्यात जरी ही चटणी वाटून घेतली तरी आणखीन छान, पण वेळ नसेल तर आपण मिक्सरमधून ही चटणी काढून घेऊ शकतो. तर आता सुरुवातीला नुसतंच कारळं आपण बारीक करून घेतलेलं आहे. आणि आपण भाजलेलं कारळं खाल्लं ना की आपल्याला सूर्यफुलाच्या बिया खाताना जशी चव येते ना तशीच सेम चव याची येते. तर यात आता एक 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घालून घेते. आवडीप्रमाणे आपण लाल तिखट घालून घेऊयात आणि त्याचबरोबर चवीप्रमाणे आपण मीठ घालून घेणार आहोत. एवढंच साहित्य आहे. तुम्हाला जर गरज वाटली तर यात तुम्ही भाजलेले तीळ देखील घालू शकता, पण अशी ही चटणी खूप छान लागते. आता आपण सगळे साहित्य घालून देखील चटणी छान बारीक वाटून घेतलेली आहे आणि झटपट अशी आपली बहुगुणी पौष्टिक अशी चटणी इथे तयार झालेली आहे.
या चटणीसाठी साहित्य कमी लागतं, वेळ कमी लागतो, पण हिचे फायदे एक ना अनेक आहेत, त्यामुळे जरूर हिचा आहारात समावेश हा झालाच पाहिजे. तर आपण अजून थोडेसे याचे फायदे जाणून घेऊयात. तर यात भरपूर प्रमाणात पोटॅशियम आहे, याने ब्लड प्रेशर देखील कंट्रोल राहतं. बऱ्याचशा महिलांना हार्मोनल इम्बॅलन्सचा प्रॉब्लेम असतो, थायरॉईड असतं, त्यात देखील आपण ही चटणी खाल्ली तर खूप शरीराला याचा फायदा होतो. या चटणीचं सेवन शक्यतोवर रात्रीच्या जेवणात केलं ना तर त्याने झोपही खूप छान येते. आपण जेवताना एखाद्या भाजीत ही चटणी घालू शकतो किंवा असंच नुसतं आपण तेल घालून जरी ही चटणी खाल्ली तरीही खूप छान लागते. तर अगदी स्वस्त आणि मस्त असा हा हेल्दी उपाय आहे फिट राहण्यासाठी. या चटणीचे आरोग्याला फायदे जरी भरपूर असले तरी हिचं जास्त प्रमाणात सेवन करणं देखील हानिकारक आहे. ही चटणी दिवसातून आपण 1 ते 2 टीस्पून एवढीच खाल्ली गेली पाहिजे, तेव्हाच याचे योग्य ते फायदे शरीराला होतील. आणि ही चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि हिचे फायदे तुम्हाला कसे वाटले हे कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडली असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.